नमस्कार, Smita's GSB Treasure तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज तुम्हाला जी मी डिश दाखवणार आहे त्याचे नाव आहे सोया रेशमी चपली कबाब. ह्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे पाहूया. हे आहेत सोयावडी आहे आणि ही मी साधारण अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. त्याचे असा हे आकार वाढलेला आहे, म्हणजे पाण्याने ते फुगलेले आहेत. ह्याच्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाणी काढून घेऊन एका छोट्या मिक्सीच्या ग्राइंडरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यातले थोडे जे सोया चंक्स आहेत मी तुम्हाला वाटून दाखवलेले आहेत. अशा प्रमाणे आपल्याला त्याचा किमा करून घ्यायचा आहे, एकदम बारीक वाटायचा आहे. आता ह्यामध्ये आपल्याला एक एक करून मसाला घालायचा आहे. हे आहे चिली फ्लेक्स, हे साधारण 2 टीस्पून आहेत, ते घालूया. हे गार्लिक तुकडे आहेत बारीक केलेले, पण हे वाळवलेले आहेत आणि हे साधारण 2 चमचे आहेत. तुमच्याकडे नसतील तर काही हरकत नाही, तुम्ही आलं लसूण पेस्ट सुद्धा 2 चमचे घालू शकता. ही आहे हिरवी बारीक मिरची, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत मी बारीक चिरून, त्या घालायच्या आहेत. ही आहे सुंठ पावडर. सुंठ पावडर आपल्याला साधारण अर्धा चमचा घालायची आहे. ही आहे मिरी पावडर, 2 चमचे चाट मसाला घातलेला आहे. चवीसाठी मीठ घालायचं आहे. 1.5 चमचा गरम मसाला पावडर आहे. 1 चमचा धणे जिरे पावडर आहे. कोथिंबीर चिरून घालायची आहे. एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे मध्यम आकाराचा आणि मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. टोमॅटोच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि मगच टोमॅटो घालायचा आहे. 1 चमचा अमूल बटर आहे. हे आहे चण्याचं पीठ, हे भाजून घ्यायचे आपल्याला, कोरडंच भाजायचं आहे. हे साधारण 3 चमचे घेतलेले आहे. हा आहे लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस. आता हा जो मसाला आहे तो आपल्याला सगळा हाताने मिक्स करून घ्यायचा आहे.
अशा तऱ्हेने एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर अर्धा तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे तो मसाले सगळे त्या मिश्रणात मुरले पाहिजेत. मिश्रणाला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून 30 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता हे किती बारीक वाटलेलं आहे, जाडसर ठेवायचं नाही आपल्याला ते मिश्रण. पाण्याचा हात लावून मी असे कबाब बनवून घेतलेत. हे पाहू शकताय तुम्ही, अशा तऱ्हेने आपल्याला कबाब बनवून घ्यायचे आहेत. थोडंसं तूप सोडूया कुरकुरीत होण्यासाठी. दोन्ही बाजूने छानपैकी तळून झालेले आहेत. वरून कुरकुरीत आणि आतून लुसलुशीत आपले रेशमी सोया चपली कबाब तयार आहेत. तुम्हाला काय करायचंय, माझ्या पद्धतीप्रमाणे करून बघायचंय आणि माझा चॅनल Smita's GSB Treasureला लाईक करायचंय, शेअर करायचंय, सबस्क्राईब सुद्धा करायचंय. मी परत येत आहे अशीच एक नवीन रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.